नमस्कार मंडळी, मी सरिता. कशा आहात सर्वजण? परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर इथे मी हे बघा भांडे लावून देत आहे सकाळचे. आणि सकाळी कसं मुलं शाळेत गेले मुलं, त्याच्यानंतर मग मी इथे ना त्यांचे टिफिन वगैरे बनवून, म्हणजे टिफिन बनवले नाही आज, साधं सिम्पलच बनवून दिलं आज टिफिनला. म्हणजे जास्त काही हे नाही बनवलं, कारण थोड्याच वेळ शाळा होती, शनिवार हाफ डे, तर 11:30लाच घरी येणार होते. तर मग त्यांचं झाल्याच्या नंतर मग इकडे मी आंघोळ केली आणि भांडे पण लावून दिले. तर रात्रीची जेवढी भांडी होती तेवढी, आणि मला बनवायची होती इडली, तर मग मी रात्रीच इडलीचं भांडं पण घासून ठेवलं होतं. मग कसं सकाळी मग गडबड होत नाही आणि सकाळी परत धुवा आणि घासा, म्हणजे धुवा घासा परत त्याच्यात हे करा, त्याच्यामुळं मी रात्रीचीच सकाळ म्हणजे सकाळी जे आपल्याला करायचं ना, तर मी रात्रीच अर्धं त्याचं काम करून घेते. मग कसं सकाळी आपल्याला जास्त धावपळ होत नाही, काही नाही. त्याच्यामुळं मग मी इथे इडलीची भांडी वगैरे धुवून ठेवली आणि जेवढी भांडी होती तेवढी सगळी लावून दिलेली आहे. अशी रात्रीची भरपूर भांडी पडते, सगळी घासून वगैरे टोपलं गच्च भरलेलं असतं, तर मग ती लावून दिलं. त्याच्यानंतर मी घरं वगैरे झाडले आणि शनिवार होता तर मग लगेच फरशी पुसायला घेतली. तर शनिवारी कसं आहे, हळद, गोमित्र, मीठ आणि थोडंसं लिंबू हे घालून जर फरशी पुसली ना, घरातील जी निगेटिव्ह एनर्जी असते ना ती राहत नाही, ती निघून जाते. तर त्याच्यामुळं मग मी त्याच्यामध्ये फरशी पुसताना मीठ, हळद हे घातलं आणि फरशी स्वच्छ अशी पुसून घेतली. फरशी म्हणजे कसं घरात पण आणि मिठाने कसं फरशीवर पण थोडीशी अशी चमक येते आणि छान दिसते. आणि हळद कसं निगेटिव्ह जी एनर्जी असते ना ती येऊ देत नाही, ते छान असते हळद त्या पाण्यामध्ये टाकणं. मग मी त्याच्यामुळे हळद, गोमित्र सगळं टाकत असते त्याच्यामध्ये. आणि फरशी वगैरे झाली आणि इकडे त्यांना ते उठले तोपर्यंत मग त्यांना पपई दिली कापून आणि त्यांनी नाश्ता केला, पपई खाल्ली, लिंबू पाणी पिलं. आणि मी इकडे लगेच स्वयंपाकाची तयारी करायला लागली होती. तर मग मी इडलीसाठी चटणी बनवत होते. तर मी माझी चटणी सांगते कशी बनवली, तर तुम्ही पण अशी एकदा बनवून बघा, खरंच खूप छान लागते अशी चटणी. तर चटणीसाठी मी इथे फुटाणे घेतलेले आहे, त्याचे मग छान असे त्याचे वरचे जे आपलं साल्ट असतं टरफलं ते फुकून घेतले. ओलं खोबरं पण होतं, ओलं नसलं तर आपलं जे वाळलेलं खोबरं असतं घरातनं तर ते पण घातलं तरी जमतं. तर मी इथं ओलं होतं माझ्याकडे, फोडलं होतं मागच्या शनिवारी तर मंदिरातलं, तर ते घातलेलं आहे थोडंसं. फुटाणे, थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाणे भाजून घ्यायचे फक्त थोडेसे, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसण एवढं घातलेलं आहे. आणि ते छान असं मिक्स असं मिक्सरमधून काढून घेतलं. आणि फुटाणे याच्यासाठी की छान अशी चव खूप छान येते, कारण आपण खोबरं आणि शेंगदाणे घालतो तर त्याचं कसं त्याचा सगळा सुवास येतो आणि एवढी छान नाही लागत, पण थोडेसे फुटाणे घातले ना खरंच खूप छान चटणी लागते. त्याच्यामुळं मी नेहमी चटणी बनवायची असली ना मी फुटाणे आवश्यक घालते. तर ते सगळं घातलं आणि हे बघा म्हणजे मिक्सरमधून मी बारीक करून घेतली आणि ते एका पातेल्यामध्ये काढून घेतली. बघा किती छान असा कलर पण आलेला आहे त्याला आणि कोथिंबीर होती त्याच्यामध्ये तर आणखीनच छान चव लागते कोथिंबीर असल्यामुळे. आणि इकडे तडका देत आहे, तर तडक्याला मी दुसरं काहीच घालत नाही, जेवढं असलं तेवढंच फक्त जिरं मोहरी आणि ते छान असं तडतड केलं की लगेच त्यामध्ये कोथिंबीर घालून देते. आणि चटणीमध्ये मी नेहमी काय करते, 2 चमचे दही घालते, त्याने मग थोडासा असा आंबटसरपणा येतो आणि छान चव लागते. त्याच्यामुळे चटणीमध्ये ना 1 नाही तर 2 चमचे जसं आवडेल तसं असं दही घालून घ्यायचं. थोडंसं आंबट पण चटणी लागते, म्हणजे जास्त आंबट नाही लागत, आपण बाहेरची चटणी आणतो तशी नाही लागत, छान लागते ही चटणी. कारण याच्यात आपण घरच्या वस्तू जेवढ्या असल्या तेवढ्या घालतो घट्ट अशी होते पण ती फुटाण्यामुळं. तर थोडंसं दही घालायचं आवश्यक. तर मी थोडंसं दही घातलं आणि जी फोडणी दिली होती ते फोडणी त्याच्यामध्ये घालून घेतली आणि लगेच इकडं इडलीची तयारी करायला लागली. तर मी इथे इडली पात्र ठेवलं आणि इडली लावताना काय करायचं, कधी पण अर्धा लिंबू कापून टाकायचं भांड्यामध्ये. तर खाली काय होतं, जास्त पाणी आपलं कसं भांड्याला चिटकत नाही, नंतर इडली झाल्याच्यानंतर ते भांडं पण घासायला खूप अवघड जातं आणि सगळं असं क्षार असं क्षार नसले तरी असं पाणी चिटकतं करत, नाहीतर खाली असं जळाल्यासारखं होतं. तर त्याच्यामुळे नेहमी ना भांडं इडली लावताना ना खाली पाण्यातमध्ये अर्ध लिंबू घालायचं कधी पण, त्याने छान इडली पण छान येते आणि खालचं भांडं आपण जे म्हणतो ना ते पण छान राहतं, म्हणजे जास्त जळत नाही, परत घासायला पण जास्त जड जात नाही, खराब होत नाही. आणि इडली लावून दिली मी आणि इकडे लगेच वरणाची तयारी करत आहे. तरी वरणाला एक कांदा कट करून घेतला, मी चिंच घालणार नाही आहे वरणाला. तर इथे ना एक कांदा कट करून घेतला, अद्रक लसूण ठेसून घेतलं आणि ते छान असं परतू दिल्याच्यानंतर एक टमाटर घालून घेतलेलं आहे त्यामध्ये बारीक कट करून. त्याच्यात थोडंसं मीठ टाकून 2 मिनटं असं छान असं परतू दिलं, जेणेकरून टमाटर असं बारीक होईल आणि ज्याची प्युरी असते टमाट्याची ती सगळी अशी तेलामध्ये तळून निघल. आणि वरतून त्याच्यात लगेच कोथिंबीर घालून घेतली, ती कोथिंबीर पण छान अशी तळून निघल. आणि आपलं जे आपलं रेग्युलर तिखट, लाल तिखट, धने पावडर, हळद जे असतं ना ते सगळं घालून घेतलं त्यामध्ये आणि छान असं परतू दिलं. आणि त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहे आपल्या सांबारासाठी. तर मी सांबार बनवणार आहे, तर मग त्याच्यासाठी शेवग्याच्या शेंगा इथे परतून घेतल्या आणि मला थोडंसं तिखट कमी वाटलं म्हणून मी थोडंसं वरतून टाकलं होतं, कारण जास्त तिखट नाही येते म्हणून थोडंसं आणखीन एक चमचा वरतून घातलं. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे दही घातलेलं आहे आणि आंबट गोड वरण करायचं आहे म्हणून दही घातलं मी, चिंच नाही घालणार आहे, फक्त दही घालणार आणि गूळ घालणार. तर 2 चमचे दही घालून 2 मिनटं छान असं त्याला परतू दिलं. ते शेंगा पण थोड्याशा अशा नरम होईपर्यंत छान झाकून ठेवलं. आणि हे बघा किती छान असा कलर पण आलेला आहे त्याला आणि छान असं चवीला पण खूप छान लागतं. आणि ते परतल्याच्या नंतर वरतून मी वरण घातलेलं आहे आणि गूळ पण घातलेला आहे, पण ते दाखवलं नाही मी ते, म्हणजे ते जेव्हा शूट करताना पण थोडासा गूळ घातलेला आहे मी त्यामध्ये चवीला. आंबट गोड वरणाला गूळ तर लागतो, साखर नाही घातली, गूळ घालायचा कधी पण. आणि जेवढं लागतं तेवढं मी वरण केलेलं आहे, म्हणजे सॉरी सांबार, वरणच आलं सांबार. आणि खरंच खूप छान लागतं असं सांबार दही घालून, म्हणजे चिंच घालायची गरजच राहत नाही. आणि हे बघा छान अशी उकळी आलेली आहे त्याला आता. आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा माझे. नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा आणि तुम्ही पण अशी रेसिपी नक्की करून बघा. आणि मला इकडे आली ती चहाची तलप, म्हणजे मी चहाच नव्हती पिली सकाळपासून, सगळं इडली वगैरे त्यांना नाश्ता द्यायचा असतो म्हणून मग मी इकडे मला चहा करून पिली. आणि एका साईडला इडली पण लावून दिली, मग त्यांना नाश्ता दिला, कारण पूजा वगैरे असते सकाळी, पूजा झाल्याशिवाय मी काही नाश्ता करत नाही, जेवण करत नाही, म्हणून मग मी चहा पित असते, चहा नाही सोडत, चहा अगोदर लागतीच, पण मग पूजेच्या अगोदर नाही खात. आणि हे बघा इकडे सगळे खायला बसलेले आहे.
कपडे भरून.
आणि अंशला विचारत होती मी कशी झाली इडली म्हणून.
हे बघ ना, वरती बघ ना, सांग ना कशी झाली.
झाली.